डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आणि Master of Mass Communication and Journalism हे शिक्षण घेऊन एक तरुण पुण्यात नोकरीसाठी गेला. तिथे हाती माईक घेतला आणि त्यानं पत्रकारिता सुरू केली. राजकारण्यांच्या मागं पळणं, त्यांच्या मुलाखती घेण्यासाठी तासन तास ताटकळत उभं राहणं, हे सगळं त्यानं केलं. पण एकदा त्याच्या मनात आलं की कितने दिन दूसरों की खबरें बनाऊंगा, एक दिन खुद ही खबर बन जाऊ. आणि त्यानं राजकारणात प्रवेश केला. त्याला मतदानाच्या 22 दिवस आधी एका पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली आणि 2014ची निवडणूक लढवत तो शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाचा आमदार झाला. त्या आमदाराचं नाव म्हणजे MIMचे आमदार इम्तियाज जलील. हे इम्तियाज जलील आपल्या विधानांनी नेहमीच चर्चेत असतात. त्यात आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर MIMचे खासदार इम्तियाज जलील यांनी उबाठा गटाला चांगलंच कोंडीत पकडलंय. जलील यांनी पुन्हा एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी या इंडिया आघाडीसोबत जाण्याचा प्रस्ताव दिला आहे. त्यात काँग्रेसनेही MIMला थेट नकार दिलेला नाही. जलीलांनी जर आघाडीचा प्रस्ताव मांडला असेल तर दिल्लीत त्यावर चर्चा करू असं विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. मात्र दुसरीकडे ठाकरे गटाने काँग्रेसवर थेट टीका न करता जलील यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये सहभागी व्हावं असा सल्ला दिला आहे. त्यामुळे MIMच्या प्रवेशाने उबाठा गट अडचणीत येणार का? MIMला काँग्रेस राष्ट्रवादी सोबतची आघाडी करणं सोपं का आहे? त्यात मविआत वंचित बहुजन आघाडी आली तर MIM आणि वंचित यांच्यात आधी उद्भवला होता तसा जागा वाटपासाठी वाद निर्माण होईल का, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. AIMIM पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार इम्तियाज जलील यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर इंडिया आघाडीसोबत युती करण्याची तयारी दर्शवली. राज्यात मागच्या निवडणुकीत काँग्रेसचा फक्त एकच खासदार होता आणि आमचा देखील एक खासदार होता आणि आता काँग्रेसचा एकही खासदार महाराष्ट्रात नाही. काँग्रेसपेक्षा AIMIM मोठा पक्ष आहे. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी लोकसभा निवडणुकीत आमच्यासोबत आघाडीचा विचार करावा असं इम्तियाज जलील यांनी म्हटलं आहे. खरं तर मागच्या काही वर्षापासून महाराष्ट्रात AIMIM महाविकास आघाडीसोबत युती करण्यास तयार आहे, परंतु महाविकास आघाडीतील नेते या युतीसाठी अनुकूल नाहीत. त्यातच आता जलील यांनी पुन्हा युतीचा प्रस्ताव महाविकास आघाडीसमोर ठेवला आहे. दरम्यान प्रकाश आंबेडकर आणि आमची युती होणार नसल्याचं अनेकदा त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आम्ही आता त्यांच्याकडे पुन्हा जाणार नाही असंही जलील म्हणाले. बरं, या सगळ्यात AIMIM जर महाविकास आघाडीत आली तर उबाठा गट अडचणीत येऊ शकतो, कारण एकेकाळी छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. त्यात 2019च्या लोकसभा निवडणुकीत संभाजीनगर मतदारसंघातून owaisiच्या पक्षाचे उमेदवार असलेल्या इम्तियाज जलील यांनी शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांचा पराभव केला. त्यावेळी owaisiच्या पक्षाची युती ही वंचित बहुजन आघाडीसोबत होती.
हेही उबाठा गटाचे कार्यकर्ते विसरलेले नसतील. त्यामुळे owaisiंच्या AIMIMच्या प्रवेशाने उबाठा अडचणीत येऊ शकते. त्यात सुरुवातीपासून संभाजीनगर मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यासाठी उबाठा गट आग्रही आहे. त्यामुळे जलीलांना मविआत घेऊन उबाठा गट माघार घेणार नाही हे निश्चित. तसंच जर AIMIMचा समावेश मविआत झालाच तर बाळासाहेबांच्या पुण्याईनं ठाकरेंवर सहानुभूती राखून असणारा उबाठा गटाचा मतदार दुखावण्याची शक्यता आहे. तसंच owaisiंचे बंधू आणि AIMIMचे आमदार अकबरुद्दीन owaisi औरंगजेबाच्या थडग्यावर नतमस्तक होऊन आले, थडग्यावर चादर चढवली. त्यावेळी खासदार इम्तियाज जलील आणि आमदार वारिस पठाण देखील त्यांच्यासोबत होते. त्यावेळी ज्या औरंगजेबाला मराठ्यांनी मराठी मातीत गाडलं त्याच मातीत तुम्हाला जायचं आहे असं संजय राऊत यांनी टीका जलीलांवर केली होती. त्यावरून उबाठा गट कधीही AIMIMला सोबत घेऊन पुढे जाऊ शकणार नाही. दरम्यान 15 मिनिटं पोलीस हटवा मग बघू असं हिंदू विरोधी विधान देखील अकबरुद्दीन owaisi यांनी केलं होतं. तसंच असदुद्दीन owaisi यांची हिंदू विरोधी भूमिका संसदेत सुद्धा पाहायला मिळाली होती. अशावेळी मविआसोबत युती त्यांनी केली तर उबाठा गटातील कट्टर शिवसैनिक दुरावणार यात शंका नाही. मुळात AIMIMला काँग्रेससोबत जाण्यास आघाडी करणं सोपं आहे, कारण केरळात AIMIMने मुस्लिम लीगसोबत युती केली होती. तसंच बंगालमध्ये डाव्या आघाडीसोबतही AIMIMने युती केली आहे. त्यामुळे काँग्रेससोबत aimim सहज समझोता करू शकते. दरम्यान मविआत वंचित आल्यास त्यांनाही AIMIMच्या येण्यानं फार काही अडचण होणार नाही, कारण 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांच्या भारिप आणि owaisiंच्या AIMIMमध्ये आघाडी झाली होती. पण त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत जागा वाटपावरून वंचित AIMIMमध्ये मतभेद झाले होते. तरीही मविआतील प्रस्तावानंतर वंचित aimim पुन्हा एकत्र येण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे उबाठा गटाने जलीलांच्या प्रस्तावानंतर आक्रमक पवित्रा घेतला आहे. उबाठा गटाचे नेते आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले की खासदार इम्तियाज जलील बोलतात त्याला त्यांच्या aimim पक्षाच्या प्रमुखांचा पाठिंबा आहे का हे बघितलं पाहिजे. तेलंगणात निवडणूक झाली त्यावेळी ती भूमिका का मांडली नाही, कारण aimim पक्ष सगळ्या ठिकाणी कोणाला तरी सपोर्ट होईल असंच वागतो. वैचारिक बैठक काय आहे? यांना एवढंच इंडिया आघाडीबद्दल प्रेम असेल तर त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जावं असंही दानवे म्हणाले. त्यात ही लढाई ठाकरे गटासाठी प्रतिष्ठेची आणि अस्तित्वाची लढाई झाली आहे. त्यामुळे मविआतून बाहेर पडून वेगळी चूल मांडणं उबाठा गटाला अशक्य आहे आणि aimim सोबत मविआत राहणं तर त्याहून अशक्य. त्यामुळे जर मविआत AIMIMला स्थान मिळालं तर तोंड दाबून मुक्यांचा मार खाण्याची वेळ ठाकरे गटावर येईल असं राजकीय जाणकार सांगतात. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. त्यात आता युतीबाबत चर्चा केल्या जात आहेत.
वंचितची ठाकरे गटाबरोबर युती होणार असल्याची चिन्ह आहेत, परंतु महाविकास आघाडीने अद्यापही निर्णय घेतलेला नाही. दुसऱ्या बाजूला AIMIM देखील महाविकास आघाडीसोबत येण्यास तयार आहे. यातच आता जागा वाटपाबाबत इंडिया आघाडीची 29 डिसेंबर रोजी बैठक होत आहे. त्यात आता काय घडणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तरी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.